ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अर्जुनला प्रियाच्या पायावरती जन्मखूण नाहीये हे सत्य समजलेलं असतं. आणि आता त्यानंतर चैतन्य अर्जुन दोघेजण सापळा रचून आता रविराजांच्या समोर प्रियाच्या खोटेपणाचा पर्दाफाश करणार आहेत. तर आता ते कसं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ट्रूथ अँड डेअर या गेममुळे अर्जुनने प्रियाच्या पायावरती तुळशीपात्र आहे की नाही या एका कारणामुळे आणि आणखी प्रियाला पैंजण घालण्याचं नाटक करत पायावरील जन्मखूण आहे की नाही ते पाहिलेलं असतं आणि त्याला खूप मोठा खुलासा झालेला असतो. तर आता अर्जुन आणि चैतन्याच्या प्रमाणे ट्रूथ अँड डेअर गेममध्ये चैतन्य हा बरोबर प्रियाच्या समोर बसलेला असतो, कारण त्याला प्रियाच्या पायावरील तुळशीपात्र पाहायचे असते. आणि आता अर्जुन बरोबर प्रियाला त्यांच्या जाळ्यात अडकवतो आणि अर्जुन जेव्हा आता प्रियाला उजवा पाय समोर करायला लावतो तेव्हा तिच्या पायावरती नसलेली जन्मखूण पाहून चैतन्याला आणि अर्जुनला खूप मोठा धक्काच बसतो. तिथे त्या दोघांना समजतं की प्रिया ही खरी तन्वी नाहीये. तिथे चैतन्य म्हणत असतो की पण अर्जुन, आपण आता त्या प्रियाचा पर्दाफाश कसा करणार आहोत? तर आता अर्जुनने एक प्लॅन तयार करून रेडी ठेवलेला असतो. तर त्यानंतर अर्जुन आता चैतन्याला रूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, आपल्याला जसा सत्याचा खुलासा झाला आहे आणि ती प्रिया कशी घरच्यांची फसवणूक करते ती आता आपल्याला सर्वांच्या समोर घेऊन यायचं आहे. तेव्हा चैतन्य सांगतो की परंतु अर्जुन, आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की जिथे सर्वांच्या नजरेत प्रियाचा पाय येईल आणि तिथे प्रियाच्या पायावरती कोणतीही जन्मखूण नसायला हवी, तर आणि तरच आपण ती खरी तन्वी नाहीये हे सिद्ध करू शकू. अर्जुन आता तिथे विचार करतो आणि थोड्या वेळानंतर अर्जुनची ट्यूब पेटते आणि अर्जुन सांगतो की हे बघ चैतन्य, माझ्याकडे एक प्लॅन आहे. दोन तीन प्लॅन करून पाहिले, आपल्याला वाटलं प्रिया अडकेल परंतु ती अडकली नाही. तेव्हा आपल्याला सत्य समजलं नव्हतं, परंतु आता सर्व सत्य आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे अजून एखादा प्लॅन करून आपण तिला अडकवू शकतो. तेव्हा चैतन्य विचारतो की कसला प्लॅन? अर्जुन सांगतो, हे बघ, मी कॉफीच्या बहाण्याने प्रियाला वरती बोलावून घेईन, म्हणजेच मला कॉफी प्यायची आहे असं सांगून तिला गोड गोड बोलून तिला रूममध्ये आणेन. मी मिसेस सायलीला काहीतरी सांगून कसंबसं समजावेन. पण आता ज्यावेळेस प्रिया वरती येत असेल तेव्हा आपण पायरीवरती पाणी किंवा तेल ओतून ठेवायचं, जेणेकरून तिथे आता प्रियाचा पाय सटकेल आणि प्रिया तेथून खालती पडेल. आणि आपल्याला हे तेव्हाच करावं लागेल जेव्हा घरातील सर्व मंडळी एकत्र असेल. तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगतो की परंतु अर्जुन, आपल्याला घरातील कोणी पाहिलं तर? तेव्हा अर्जुन सांगतो की चैतन्य, आपल्याला हेच तर करायचं आहे. आपल्या दोघांना हे काम आता लपून करायचं आहे. प्रिया जेव्हा आता माझ्यासाठी कॉफी बनवायला किचनमध्ये जाईल तेव्हा तुला तिथे पाणी किंवा तेल ओतायचंय आणि तिला खाली पाडायचंय. प्रिया खाली पडल्यानंतर तिथे सर्वजण गोळा होतील आणि आपण तिथेच प्रियाचा पाय पाहूया आणि तो सर्वांच्या नजरेतही आणता येईल. तेव्हा चैतन्यला अर्जुनचा हा प्लॅन आवडलेला असतो. तर आता प्लॅनप्रमाणे अर्जुन प्रियाला सांगतो की तन्वी, मला तुझी खरंच खूप आठवण येत होती. मी आत्ताही तुझाच विचार करत होतो आणि हे बघ तू माझ्या समोर आलीस. तेव्हा प्रिया खूप खुश होते आणि ती अर्जुनला विचारते की बोल ना अर्जुन, तुला काय बोलायचं होतं? तेव्हा अर्जुन सांगतो की अगं मला ना तुझ्या हातची कॉफी पियावीशी वाटते, तू माझ्यासाठी प्लीज कॉफी बनवून आणशील का? तेव्हा प्रिया म्हणते की काय अर्जुन, तुला माझ्या हातची कॉफी प्यायची आहे का? अरे मी एक मिनिटात आले. तेव्हा तिथे प्रिया आता खूप खुश होते आणि अर्जुनसाठी कॉफी बनवण्यासाठी खालती येते. तेव्हा तिथे किचनमध्ये आता सायली असते. मुद्दाम प्रिया सायलीसमोर सांगते की मला ना अर्जुनने त्याच्यासाठी कॉफी बनवायला सांगितलं आहे, तो मला म्हणाला की मला तुझ्या हातची कॉफी प्यायची आहे. तिथे सायली आता भयानक चिडते. तिथे अर्जुनचा गेम प्लॅन नक्की काय आहे हे सायलीला देखील माहीत नसतं. तर आता ठरल्याप्रमाणे प्रिया जेव्हा अर्जुनच्या रूममध्ये कॉफी घेऊन येते तेव्हा तिथे अर्जुन बोलता बोलता मुद्दाम कॉफी तिच्या उजव्या पायावरती सांडून देतो आणि अशी नाटकं करत असतो की जसं काही त्याला प्रियाची खूप काळजी वाटते. तेव्हा तिथे प्रिया आता खूप घाबरते, तिच्या पायाला भाजलेलं असतं. अर्जुन तिची माफी मागतो आणि तिला सांगतो की तन्वी, खरंच मला माफ कर, माझ्या हातून कॉफीचा कप कसा खाली पडला मला हे कळलंच नाही, परंतु तू एक काम कर ना, तू बाथरूममध्ये जाऊन तुझा पाय धुवून आ, नाही म्हणजे त्यामुळे तुला बरं वाटेल म्हणून म्हटलं. तेव्हा प्रिया अर्जुनला सांगते की हो अर्जुन, तुझं अगदी बरोबर आहे. त्यानंतर प्रिया आता बाथरूममध्ये पाय धुवायला गेली असता अर्जुन चैतन्याला सांगतो की कॉफी करेक्ट पायावरती पडली आहे. चैतन्य, आता पुढचा प्लॅन तुला करायचा आहे आणि चैतन्य जोपर्यंत प्रिया बाहेर येत नाही तोपर्यंत तू बाहेर जाऊन पायऱ्यांवरती तेल ओत, जेणेकरून प्रियाचा पाय घसरेल आणि ती सर्वांच्या समोर खाली पडेल. जेव्हा प्रिया आता तिथे पाय घसरून पडेल तेव्हा तिचा खुलासा आपण सर्वांसमोर करायचा, कारण आता प्रियाने पाय धुतला आहे आणि पाय धुतल्यामुळे ती जन्मखूनसुद्धा मिटली असेल. त्यानंतर आपण तिचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आणूयात. ठरल्या प्लॅनप्रमाणे चैतन्य आता गुपचूप पायऱ्यांकडे जातो आणि गुपचूप पायऱ्यांवरती तेल ओततो. कोणालाही संशय येऊ नये असं त्या दोघांनी कामगिरी केलेली असते. तर चैतन्य येऊन आता अर्जुनशी बोलत असतो. इतक्यातच प्रिया बाहेर येते. तेव्हा अर्जुन प्रियाला सांगतो की खरंच तन्वी मला माफ कर हा, तुझ्या पायावरती कॉफी कशी सांडली हे मला कळत नाहीये, मला खरंच खूप वाईट वाटतं आहे, माझ्यामुळे तुला त्रास झाला ना. प्रिया सांगते की नाही अर्जुन, हे तू मुद्दाम केलं नाहीस, चुकून तुझ्या हातून कॉफी सांडली गेली आणि तू काळजी करू नकोस, मला अगदी बरं वाटतंय. तेव्हा अर्जुन सांगतो की अगं तन्वी, तू उभी का आहेस, बस ना, मी तुझा पाय पुसून देतो. प्रिया घाबरते. प्रिया विचार करते की अरे बापरे, मी आता पाय धुतला आहे, म्हणजे आता माझ्या पायावरील खोटी जन्मखून म्हणजे मी स्वतः हाताने काढलेली जन्मखून मिटून गेली असेल आणि ती अर्जुनच्या नजरेत येईल आणि तो मला लाखो प्रश्न करेल.
आणि तिथेच माझा खोटेपणा पकडला जाईल. मी तन्वी नाहीये हे तो सर्वांच्या समोर प्रूफ करेल. असे अनेक प्रश्न प्रियाच्या मनामध्ये निर्माण होतात. प्रिया अर्जुनला सांगते की नाही अर्जुन, राहू दे, मला आता बरं वाटतंय, मला महत्त्वाचं काम आहे आणि मला बाबांशी थोडं महत्त्वाचं बोलायचं देखील होतं आणि आईच्या गोळ्या देखील द्यायच्या आहेत, असं खोटं नाटं सांगून प्रिया तेथून पळ काढते. तेव्हा तिथे अर्जुन चैतन्याला म्हणतो की पाहिलं ना चैतन्य, हे किती खोटं बोलते. प्रिया आता जेव्हा पायऱ्यावरून पटापटा चालत असते तेव्हा चैतन्याने पायऱ्यावरती ओतलेल्या तेलामुळे तिचा पाय घसरतो आणि ती दानकन खाली पडते. तिथे प्रियाला आता खूप मोठी दुखापत झालेली असते. तिथे चैतन्य अर्जुन आता पळतच बाहेर येतात आणि घाबरल्याचं नाटक करतात. सगळं करून सवरून ते दोघेजण आता नामानिराळ असतात. तर तिथे घरातील सर्वजण खूपच घाबरलेले असतात. सर्वजण तिथे पळत येतात. रविराजांच्या काळजाचा तर ठोका चुकतो. ते तिथे प्रियाची चौकशी करत असतात. तेव्हा प्रिया सांगते की माझ्या पायाला लागला आहे, माझा पाय खूप दुखतो आहे, कदाचित मुरगळला आहे. तेव्हा तिथे अर्जुन विचारतो की परंतु तन्वी तू पडली कशी? हे बघ ना, आम्ही पायऱ्या उतरून आलो आहोत, मग तूच कशी अचानकपणे अशी पडलीस? तेव्हा प्रिया सांगते बहुतेक माहीत नाही अर्जुन, पाय सटकला असेल, परंतु आता माझा पाय खूपच दुखतो आहे. तिथे पूर्णाजी सांगते की अगं तन्वी तू उठ पटकन. तर आता सर्वजण उठून प्रियाला सोफ्यावरती बसवतात. तिथे कल्पना विचारते की तन्वी तुझ्या कोणत्या पायावरती लागला आहे? तेव्हा तिथे प्रियाच्या लक्षात येतं की तिच्या तर उजव्या पायाला लागला आहे आणि तिला आठवतं की ती अर्जुनच्या रूममधून पाय धुवून बाहेर आली आहे, म्हणजे ती जन्मखूण देखील मिटली आहे. तिथे प्रिया आता जबरदस्त अडकलेली असते आणि अर्जुन चैतन्य मुद्दाम प्रियाला सांगत असतात, अगं तन्वी पाय बघू देत जरा, हे बघ जास्त काही झालं असेल तर आपण जास्त रिस्क नको घ्यायला, आपण लगेचच डॉक्टरांना बोलूयात, परंतु तोपर्यंत पाय तरी दाखव. तेव्हा कल्पना सांगते की हो अगं तन्वी, तू तुझा पाय दाखव, आपण काय झालं आहे बघून लवकरात लवकर उपचार करूयात. जर जखम जास्त झाली असेल तर तुला पुन्हा चालताही नाही येणार. प्रिया तिथे सांगते की नाही नको, माझ्या पायाला काही झालेलं नाहीये. तेव्हा तिथे रविराज सांगतात की तन्वी तुला माहिती आहे की घरामध्ये प्रतिमाच्या काळजीने सर्वजण खूप टेन्शनमध्ये आहेत, दुसरीकडे आता तू जास्त टेन्शन देऊ नकोस. प्रिया प्लीज तू तुझा पाय दाखव, कोणता पाय मुरगळला आहे? तेव्हा प्रिया म्हणते उजवा. बाबा जाऊ द्या ना, मला आता अगदी योग्य प्रमाणामध्ये बरं वाटत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो असं कसं तन्वी, तुला जर आता चालताच नाही आलं तर तू काय एका जागी बसून राहणार आहेस का? तुला आता प्रतिमा त्यांना गोळ्या द्यायच्या असतील ना, मग आता हे तू कसं करणार आहे? इतक्यात सायली मलम घेऊन आलेली असते. ती कल्पना सांगते की आई हे बघ, मी मलम आणलं आहे आणि प्रिया, हे मलम तुझ्या पायाला लावलं ना अगदी तुला बरं वाटेल. तिथे प्रिया आणखीनही नकार देत असते. तेव्हा तिथे पूर्णाजी खूप चिडते आणि म्हणते, तन्वी तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? का उगाचच तू सगळ्यांचा जीव टांगणीला लावती आहेस? तर आता तिथे सत्याचा खुलासा होण्याची वेळ आलेली असते. तेव्हा प्रिया आता जेव्हा तिचा पाय पुढे करते तेव्हा कल्पना तिच्या पायाचा मसाज करत असते. अचानकपणे अर्जुनचं लक्ष जेव्हा आता प्रियाकडे जातं तेव्हा त्याच्या लक्षात येतं की त्यांच्या प्लॅनप्रमाणे प्रियाच्या पायावरील जन्मखूण पुसली गेली आहे आणि आता तो सर्वांच्या नजरेत ही गोष्ट आणून देऊ शकतो. तिथे अर्जुन म्हणायला लागतो की तन्वी, हे काय? माझ्या मतानुसार तुझ्या उजव्या पायावरती तर जन्मखूण होती ना, ती आत्ता कशी काय नाहीये? तेव्हा प्रियाला जबरदस्त धक्काच बसतो आणि प्रिया धक्क्यानेच अर्जुनकडे पाहायला लागते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की सिनियर, मला आठवतंय तन्वीच्या पायावरती उजव्या पायावरती तुळशीपत्राची खूण होती, पण या तन्वीच्या पायावरती तर तशी कोणतीही खूण नाहीये. तेव्हा रविराज म्हणतात की हो अगं तन्वी, तुझ्या पायावरती तर जन्मखूण होती ना, तू जरा तुझा पाय दाखव ना. तर आता तिथे प्रियाच्या पाय जेव्हा ती पुढे करते तेव्हा तिच्या पायावरील जन्मखूण ही पुसलेली असते, कारण खरी जन्मखूण ही तिच्या पायावरती नसते. तेव्हा रविराज म्हणतात की तन्वी, तुझ्या पायावरील जन्मखूण काय झाली? तेव्हा अर्जुन मोठ्याने म्हणतो, म्हणजे ही आपली तन्वी नाहीये का? ही तन्वी असल्याचं नाटक करत होती का? तर तिथे घरातील सर सर्वांनाच अर्जुनने सत्याचा खुलासा करून दिलेला असतो. आतापर्यंत घरात खोटी तन्वी बनून सर्वांची फसवणूक करत असलेल्या प्रियाला अर्जुनने आता चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि तिचं खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो. तिथे पूर्णाजी म्हणते की काय, हे असं कसं काय शक्य आहे? तन्वीच्या जन्मापासूनच तिच्या उजव्या पायाच्या ठिकाणी तुळशीपत्राची खूण आहे. पूर्णाईच्या तोंडून हे वाक्य बाहेर पडता क्षणी इकडे सायली हादरते, कारण ती जन्मखूण जशी सांगितलेली असते अगदी तशीच जन्मखूण सायलीच्या पायावरती असते. सायली विचार करत असते की प्रिया ही लहानपणापासून आश्रमामध्ये तिच्यासोबतच वाढली आहे, परंतु लहानपणापासून तिच्या म्हणण्यानुसार तिच्या पायावरती अशी कोणतीही जन्मखूण नव्हतीच. तर तिथे सायली आता सर्वांसमोरच खुलासा करते आणि ती प्रियाला विचारते की परंतु प्रिया, तू असं का सांगितलंस की तुझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे? अगं आपण दोघेजण लहानपणापासून आश्रमामध्ये एकत्रच वाढले आहोत ना, आश्रमात असल्यापासूनच मला माहिती आहे की तुझ्या पायावरती कोणतीही जन्मखूण नाहीये, मग तू सर्वांची फसवणूक का केलीस? तिथेच आता सर्वांच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि ही भामटी तन्वी आहे, खोटी तन्वी बनून सर्वांची फसवणूक करत आहे हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता तिथे रविराजसुद्धा खूप चिडलेले असतात आणि ते सानकरण एक जोरदार चापट प्रियाच्या कानाखाली ठेवून देतात आणि तिला विचारतात की बोल, तू हे सगळं का आणि कशासाठी केलंस? तू खोटी तन्वी बनून इथे का राहिलीस? तू का आमच्या भावनांशी खेळलीस? तू आमचा विश्वासघात का केलास? तुला उत्तर हे द्यावंच लागेल. अर्जुनने सत्याचा खुलासा करून दिलेला आहे, परंतु प्रिया स्वतःच्या तोंडून खरं काय घडलं होतं, नागराजने तिला कसं खोटी तन्वी बनून इथे येण्यासाठी सांगितलं, हे सर्व सत्य ती तोंडातून स्वतःच्या तोंडाने सर्वांना सांगेल का आणि प्रियासोबतच नागराजला रविराज जेलमध्ये पाठवतील का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग हा कसा वाटला हे कमेंट करून.